आणि फायनली आमची गाडी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आमची मस्त अशी न्यू गाडी आलेली आहे. मस्त आम्ही स्कूटी घेतलेली आहे. मस्त असा ग्रे कलर आहे. आम्ही आता पूजा करणार आहोत आमच्या गाडीची. आता मी तुम्हाला सगळ्यांना गाडीचा लुक दाखवते. बघा तर, अशी स्पोर्टी मॉडेल आहे गाडीचा. मस्त असे मिरर्स, आम्हाला नंबर प्लेट सुद्धा भेटली आहे आज. आणि इथे छान असा ग्रे कलर आहे, इथे ब्लॅक कलर आहे, इकडे हेडलाईट आहे आणि इथे छोटेसे लाईट सुद्धा आहेत, जे की छोट्या छोट्या रस्त्यावर ऑटोमॅटिकली ओपन होतात. आणि मस्त अशी सीट आहे, लांब मोठी आहे सीट. मस्त असा लुक आहे गाडीचा. आणि इथे डिजिटल आणि आपल्या गाडीला डिजिटल स्पीडोमीटर आहे मस्त असा. त्यानंतर इथे दोन कंपार्टमेंट दिलेले आहेत मोबाईल वगैरे असं सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी. आणि छान आहे लुक. <laughs> मी तर गाडी राईड करत आणली आहे घरापर्यंत, तर खूप छान वाटली गाडी, खूपच मस्त आहे. आणि आपल्या गाडीची सीट पण बघूयात. गाडीची सीट खूप मोठी आहे, खूप जादा स्पेस आहे, खूप काही वस्तू ठेवण्यासाठी आहेत. परत इथे लाईट सुद्धा आहे, आपल्याला अंधारात काही बघायचं असेल आपण काय ठेवले काय नाही त्यासाठी इथे लाईट सुद्धा आहे. त्यामुळे लाईट इकडे ऑन ऑफ होत असतो. त्यामुळे सीट सुद्धा खूप मोठी असल्यामुळे आपल्याला खूप काही वस्तू यामध्ये ठेवता येतील. आपण बाजारात गेलो तर बाजार खूप सगळा बसेल यामध्ये. <laughs> किती छान सीट आहे आणि मस्त अशी गाडी आता आम्ही राईड करणार आहोत.